रामकृष्ण हरी. मोठ्यानं. खूप सुंदररित्या आपण दिंडी साजरी केली. खरं तर वारकरी सोहळा हा तुकोबारायांच्या अगोदरपासूनचा हा सोहळा. सोळा लोकांनी पंढरपूरला चालायला सुरुवात केली, त्यापासून त्या शब्दाला सोहळा असा शब्द प्रचलित झाला. आपण खूप सुंदररित्या जो विणा आपण गळ्यात घातलाय, पंढर पांडुरंगरायाची रुक्मिणी मातेची मूर्ती धरलेली आहे आणि पालखीमध्ये ज्ञानेश्वरी माऊलींचा ग्रंथ आहे. खूप सुंदररित्या आपण वारकरी नृत्य सादर केलं. काही त्यातल्या कमी असतील ते असतील, पण आपण किमान वारकरी झाला कॉलेजमध्ये येऊन, याचा एक सगळ्यात मोठा आनंदाची गोष्ट आहे. वारकरी होणं सोपं नाही. जो अविचारावरती अविवेकावरती वार करतो तो वारकरी असतो. पंढरपूरची नित्यनियमानं वारी करतो तो वारकरी असतो आणि पांडुरंगाचा निस्सीम भक्त असतो तो वारकरी असतो. आणि आपण ते नाटक रूपात का असेल आपण होण्याचं भाग्य तुम्हाला लाभलं. विना हा गळ्यामध्ये येणं हे भाग्याचं खूप लक्षण आहे मोठं. ती नारदाची गादी आणि ते आपल्याला लाभलं, त्याबद्दल ज्या विद्यार्थ्यांनी हा वारकरी नृत्य सादर केलं त्यांना हार्दिक हार्दिक स्वागत करतो, मनापासून त्यांचे आभार मानतो.